नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आहे बकरी ईद आणि आज बनवते मी matan korma. तर matan korma करण्यासाठी बघा इथं काय काय साहित्य आहे ते तुम्हाला सांगते. आले लसणाची पेस्ट घ्यायची आपल्याला, त्यामुळं मी इथं जास्त क्वांटिटीमध्ये करून ठेवणार आहे. आले लसणाची पेस्ट लागत असते सारखी म्हणून, तर आले लसणाची पेस्ट करायची आपल्याला. आणि इकडं बघाल तर मी इथं चार कांदे इथं तळायला ठेवलेले आहेत बघा, स्लाइस केलेले. आपण बिर्याणीसाठी कसा तळतो तसा कांदा इथं तळून घ्यायचा आहे. इथे याच्यामध्ये गरम मसाला थोडासा करून घालायचा आहे. त्या त्यासाठी बघा इथं मी एक चमचाभर धने घेतलेले आहेत, दोन मोठे वेलची, एक सात ते आठ हिरवे वेलची घेतलेले आहेत, दालचिनीचे तीन चार तुकडे घेतलेले आहेत, जावित्र्याचा एक थोडासा चुरा घेतलेला आहे करून, म्हणजे अर्ध्या फुलाला पण थोडंसं फूल घेतलं आहे, जास्त घालायचं नाही. हे फूल सुगंधी असतं पण जास्त घातलं तर तुरटपणा येतो त्याला. आणि इथं तमालपत्र घेतलेली दोन शी तोडून घेतलेली आहेत, जायफळाचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, मोठे वेलची दोन घेतलेले आहेत आणि इथं सात आठ मी काळे मिरे घेतलेले आहेत. बघा हा मसाला करायचा आहे आपल्याला, सुगंधित असतो हा मसाला, कुठल्याही कोरम्यामध्ये किंवा बिर्याणीमध्ये हा मसाला वापरायचा असतो. तर हा मसाला थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे मिक्सरवरती चांगला बारीक होतो. चला तर एवढं तयारी करून घ्यायची सगळ्यात पहिल्यांदा, नंतर पुढची रेसिपी बघूया. तर बघा इथं मी अर्धा किलोला जास्त जरा मटण घेतलेले आहे, तीन पावशेर म्हटलं तरी चालेल, सातशे पन्नास ग्रॅम. आणि इथं आपल्याला कोरम्यामध्ये घालण्यासाठी वाटण काय काय लागणार आहे बघा. तर खोबरं वगैरे आपण वाटणार वाटणार नाही याच्यामध्ये. तर इथं मी तीन कांदे, मोठाले कांदे होते ते स्लाईसमध्ये मगाशी दाखवलं होतं तुम्हाला, मी तळत होते कांदे, तर ते तळून घेतलेले. इथं मी फुटाण्याची डाळ आहे ते चार चमचे घेतलेली आहे. इथं मी तीळ घेतलेले आहेत बघा, ते पण चार चमचे घ्यायचे आहेत आपल्याला. इथं काजू आणि बदाम आहेत, फक्त काजू घेऊ शकता तुम्ही. तर सात ते आठ काजू घेतलेले आहेत. कोरम्यामध्ये हे काजू वगैरे जातात, त्यामुळे कोरमा हा टेस्टी होतो आणि थिकनेससुद्धा त्या ह्या काजू आणि कांद्यामुळेच आपल्याला येत असतो. याशिवाय आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये दही, वाटणामध्येच दही घालायचं आहे. हे सगळं एकत्र वाटून आपण दह्यामध्येच वाटणार आहोत. तर बघा हे दही आहे, एक अर्धी वाटी दही घालणार आहे मी ह्याच्यामध्ये, म्हणजे दह्यामध्येच घालून हा सगळा मसाला वाटायचा आहे आपल्याला. तर बघा आपण करतोय matan korma. तर bakri eid spaical असा matan korma करायचा आपल्याला. तर मग इथं बघा मसाल्यांमध्ये मी काय घेतलं, तर इथं घेतले मी आपली काश्मीर चिली पावडर असते ना ती घेतलेली आहे, दोन चमचे घेतलेली बघा. धना जिरा पावडर आहे ती एक ते दीड दीड चमचा घेतलेली आहे. आणि इथं मी हा गरम मसाला घेतलेला आहे, जो आपण मगाशी मी तुम्हाला खडा गरम मसाला दाखवला होता तो बारीक करून घेतलेला आहे, सुगंधी असा बघा जवळून दाखवते तुम्हाला. आणि ही ला तिखट मिरची पावडर आहे ती मी दोन चमचे घेतलेली आहे. आणि इथं मटण मसाला आहे तो घेतला आहे. हळद घेतली मी अर्धा चमचा. आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला लागणार आहे, ही बघा दही लागणार आहे एक वाटीभर दही, दहीच असतं ह्याच्यामध्ये, दही घालतात, टोमॅटो वापरत नाहीत, दही घालायचं असतं, तर दही घालणार आहे. आणि हे तमालपत्र घेतलेले आहे. शिवाय इथं मसाला आपला वाटून तयार आहे. चला सुरुवात करूया कोरमा करायला.
चला तर बघा मी ही कुकरमध्ये करणार आहे. आपण झटपट असा कोरमा करायचा आहे, matan korma. तर गॅस ठेवले गॅसवरती आपण कुकर ठेवलेलाच आहे आणि इथं मी कांदा तळून घेतलेलं तेल आहे, तर तेच वापरणार आहे मी. हे बघा कोरम्यामध्ये जरा तेल जास्त घालायचं आणि तूपसुद्धा वापरतात, तूप तुम्हाला घालायचं असलं घालू शकता. आणि ते इकडं दिसत असेल तुम्हाला पाणी पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. मटणामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. पहिल्यांदा तमालपत्र घालूया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्येच आपण ही चरबी जी आहे ना ती घालूया. बंद. तर चला मग आपण तमालपत्र घातलेलं आहे याच्यामध्ये, थोडीशी हळद घालूया. गॅस बारीक करायचं आहे. आता मटण पहिल्यांदा आपण परतून घेऊया त्याच्यामध्ये. गॅस मोठा करायचा आहे आणि गॅस कुकरमध्ये ना हे मटण चांगलं दोन तीन मिनटं चांगलं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण चांगलं परतून घ्यायचं तेलावर. आता आपण कुठलाच मसाला घातला नाही अजून. ते प मटण जे आहे ते पहिल्यांदा परतून घेऊया आपण. तर बघा दोन तीन मिनटं झालं आपण कुकर ना कुकरमध्ये मटण आहे ते छान असं परतून घेतलं आहे. छान की दिसतं, काला दिसत नाही लगेच. पण याच्यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही बघा दोन चमचे घातलेली आहे मी. आणि हा जो हे जे पावडर मसाले आपण घेतलेले आहेत की नाही ते सगळे घालायचे. पुन्हा आपल्याला स सगळं हे मसाले सगळं परतून घ्यायचं आहे बघा. हे सगळे मसाले घातलेले आहेत आपण. आपलं वाटण घातलेलं नाही पण अजून पावडर मसाले घातलेले आहेत आपण. आणि हे परतून घेतोय आपण मटणाबरोबर. गॅस थोडा बारीक करायचा. आता मीठ घालूया आपण चवीनुसार. मोठं मीठ घालते मी, तुमच्या आवडीने तुम्ही कुठलं वापरत असाल बारीक ते वा घालायचं. मसाल्याबरोबर चांगलं परतून घेऊया आपण ह्याला पुन्हा.
आपण जे वाटण केलं आहे ते पण घालूया आता. तर बघा हाताने घालते मी. चला, जे वाटण घातलं आहे त्याच्याबरोबर पण आपण हे चांगलं मटण आहे ते परतून घेऊया. मीठ पण घातलं आहे आपण. थोडा गॅस मोठा करूया. मसाला लागते तसं वाटलं की थोडंसं पाणी घालायचं आहे बघा आता. पुन्हा आपण चांगलं परतून घेऊया. अजून आपल्याला दही पण घालायचं आहे बघा, दही घातलेलं नाही आपण. पहिल्यांदा हे मसाले चांगले भाजून घेऊया मटणाबरोबर. एक दोन तीन मिनटं मसाल्याबरोबर आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे ना. तर बघा चांगलं तेल सेपरेट होईपर्यंत आपण चांगलं हे मसाला आणि मटण चांगलं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं परतू ना तेवढी त्याला टेस्ट येणार आहे बघा. उगाच मसाले घातले आणि पाणी ओतून कालवण केलं तर होत नाही चांगलं ते. तर हे भाजण्यावरती त्याची टेस्ट असते. चला तर गॅस अगदी बारीक करायचा किंवा बंद केला तरी चालणार आहे. घालणार आहे आपण हे दही, दही घालायचं आहे. तुम्ही दह्यामध्येच मसाले वाटून घेऊ शकता, पण मी पाणी घातलं होतं, मसाले जास्त होते आपले, तर मग दही मी आता घालते. आणि बारीक गॅसवरतीच हे दही आहे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, नाही तर दही फुटतं ते. अगदी बारीक गॅस करायचा आणि असं मिक्स करून घ्यायचं. तर दहीसुद्धा चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला दोन तीन मिनटं. त्याच्यानंतरच गॅस मोठा करायचा. तर बघा कसला छान कलर आलेला आहे, मस्त असा. तुम्हाला ते वाफेमुळे दिसत नसेल पण मस्त कलर आलेला आहे बघा, हे बघा. आणि इतका सुगंध सुटला आहे की नाही घरामध्ये, मस्त अगदी खूप छान. आता आपल्याला मटण तर शिजलेलं नाही अजून, परतून घेतलं आहे आपण चांगलं. आता पाणी घालूया आपण, कोरम्यामध्ये जास्त पाणी घालत नाही, तर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला किती पाहिजे तसं पाणी घाला, जास्त पातळ करायचा नाही. कोरमा शेवटतो, रस्सा नाही करायचा अगदीच.
तरी मी दोन ग्लास पाणी घातलेले बघा. गॅस मोठा करूया. कोथिंबीर घालायची वरून, कोथिंबीर घालूया. उकळी येऊ द्यायची त्याला आणि नंतर आपण गॅ कुकर आहे तो बंद करून एक शिट्टी द्यायची. सांगतेच तुम्हाला मी, जरा उकळी येऊ द्या. तर बघा आपल्या कोरम्याला उकळी आलेली आहे. गॅस कुकर आहे तो बंद करायचा असं, म्हणजे झाकण लावून घ्यायचं आहे कुकरला आणि मीडियम गॅसवरती एक शिट्टी करायची. त्याच्यानंतर बारीक गॅस करून पंधरा मिनटं आपण ठेवायचे. एकदम फुल गॅस नाही करायचं आहे, मीडियम गॅसवरती एक शिट्टी, त्याच्यानंतर बारीक गॅस करून पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनटं म्हटलं तरी. आता कुकर कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. एखाद्या कुकरमध्ये लवकर शिजतं, पंधरा मिनटं ठेवलं तरी चालणार आहे मग बारीक गॅस करून. तर मी पंधरा मिनटं ठेवणार आहे बारीक गॅस करून. पहिल्यांदा एक शिट्टी होऊ द्यायची आहे. तर बघा matan korma झाला आहे आपला तयार, मस्त असा सगळं छान झालं आहे की नाही, कलर तर असा सुंदर आलेला आहे मस्त असा. बघा मटण पण शिजलेलं आहे आणि मी दहा मिनटंच ठेवलं होतं त्याला, कारण ह्या कुकरमध्ये लवकर शिजतं माहिती आहे मला, त्यामुळं एक शिट्टी होऊ दिली आणि एक दहा मिनटंच ठेवलं. आणि कुक जे मटण आहे ते पण कोवळं होतं. जर मटण जुनं असेल तर मग थोड्याशा एक दो एक दोन शिट्टी जास्त दिली तरी चालतं आहे, किंवा एक दहा पंधरा मिनटं वीस मिनटं ठेवलं तरी चालतं आहे. तर बघा कसली छान तर्री आली आहे ही बघा, आणि मस्त झालेला आहे आपला कोरमा, झटपट असा matan korma आहे तयार. चला प्लेटमध्ये सर्व करूया आता. छान दिसते ना मस्त अगदी.
जास्त घट्ट सॉरी जास्त पातळ. तर बघ मस्त असा matan korma आहे तयार. बघा किती छान झालेला आहे, मस्त तोंडाला पाणी सुटतंय. मस्त हा चपातीबरोबर, जिरा राईसबरोबर किंवा बटर नानबरोबर खाऊ शकता. किती सुंदर झालं आहे बघा. तो जास्त असा पातळ नाही करायचा, असा थिकच ठेवायचा. तर बघा matan korma आहे तयार आपला मस्त असा, किती छान झालेला आहे बघा. कधीतरी असं नवीन असं काहीतरी ट्राय केलं तर छान वाटतं बघा. किती सुंदर झालेलं आहे बघा. आणि दोन शिट्ट्यामध्ये शिजलेलं आहे बघा, किती छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा, एकदा तरी नक्की ट्राय करा matan korma. कुकरमध्ये केलं ना पटदिशी होतं आहे बघा, किती सुंदर दिसतंय, छान अगदी. आणि सुगंध तर असा सुटला आहे ना मस्त, अगदी मस्तच अगदी. तर नक्की ट्राय करा एखाद्या रविवारी असाच थोडासा करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला, मुलांना नक्की आवडणार, घरातल्या लोकांनाही नक्की आवडणार, गॅरंटीच आहे. आणि तुम्हाला जर एवढंही पातळ नसेल, अगदी त्याच्यापेक्षा कमी पाणी घातलं, अर्धा ग्लास पाणी घालून केलं तरी चालणार आहे. म्हणजे जास्त असं पातळ नसतोच तो, त्यामुळं थोडं पाणी घालून केलं तरी चालणार आहे. पण आमच्या जरा थोडासा रस्सा लागतो थोडासा जास्त, तरी पण मी जास्त नाही पातळ केलेलं आहे. तर चपातीबरोबर खा किंवा बटर नानबरोबर खा, रोटीबरोबर खा, जिरा राईसबरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा एकदा, ह्या ह्या संडेला नक्की करा matan korma. तर रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इंस्टाग्रामवरती पण आपल्याला फॉलो करा, लाईक करा आणि त्याही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा.